सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर स्वामींच्या वस्त्रासाठी भरपूर ताईंची इन्क्वायरी होती. तर स्वामींची वस्त्र पैठणीमध्ये अवेलेबल आहेत. त्याचबरोबर हळदीकुंकवाचं वाण, मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या तुम्हाला हळदीकुंकवाचं वाण, त्याचबरोबर बघा पूजा साहित्य वगैरे भरपूर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 22 रुपयापासून 140 रुपयापर्यंत हळदीकुंकू वाण आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना जे वाण हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ज्या ताईंना चिंचवड पुण्यामध्ये शॉपला व्हिजिट करून सुद्धा पूजेसाठी खरेदी करू शकता, पण जागा कमी असल्यामुळं ज्या ताईंना खरंच खरेदी करायची आहे त्या ताईंनी शॉपला व्हिजिट द्या. कारण भरपूरसे जेंट्स वगैरे सोशल मीडियावरती असल्यामुळे येतात, टाइमपास करतात आणि भरपूरसं सामान काढतात आणि खूप त्रासदायक सुद्धा लोक असतात. त्यामुळे प्रत्येकाने वेळेची सुद्धा काळजी घ्या, कारण आमच्या इथं पॅकिंगचं कुरिअरचं काम जास्त चालतं. कारण ज्या ताईंचे ऑनलाईन आम्ही पैसे घेतलेले असतात त्यांना सुद्धा कुरिअर वेळेत देणं ही आमची एक जबाबदारी असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा वेळेचं भान ठेवा, कमी वेळेमध्ये शॉपिंग करण्याचा प्रयत्न करा आणि जे जे पूजा साहित्य हवं त्याची तुम्ही एकदा लिस्ट बनवून घेऊन या की तुम्हाला काय काय हवंय. तुम्ही चिंचवड शॉपमध्ये व्हिजिट करू शकता. तर एवढे दिवस व्हिजिट का देत नव्हतो आम्ही, कारण जागा पण कमी पडते, तर पॅकिंग पण चालतं, व्हिडिओ पण चालतो आणि भरपूरसं काम एकाच ठिकाणी चालतंय. त्यामुळे तुम्हाला जे जे वस्तू हवे त्याची एकदा लिस्ट घेऊन या, जेणेकरून तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी मदत होईल. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे वस्त्र मी दाखवणार आहे. तर बघा स्वामींची 1 फूट मूर्ती जी आपल्याला बऱ्याचशाच ताईंनी घेतली आहे, त्या मूर्तीचे बघा सुंदर असे वस्त्र आहेत आपल्याकडे. बघा क्वालिटी एक नंबर आहे आणि कंता टोपी, navy blue colour, red colour, Kanta टोपी आणि स्वामींचे वस्त्र खूप छान आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. सुंदर अशी बघा शॉल आणि कंता टोपी, त्याच्यामध्ये बघू शकता सुंदर असा वाईन कलर आहे. बघा वाईन कलर आणि कंता टोपी, 1 फूट मूर्ती ज्यांची आहे त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्यात बघा सुंदर असा बघा अबोली कलर, हे बघा सुंदर असा अबोली कलर आणि मोराची टोपी आहे. बघा तुम्हाला माहिती आहे की पुन्हा पुन्हा हे वस्त्र मिळत नाहीत, कारण कसं आहे एकदा जो वस्त्र बनतात ते नंतर नाही बनत. तुम्ही पुन्हा 2 महिन्यांनी 1 महिना विचारता पण स्टॉक आउट असतात. ज्यांना हवे त्यांनी लवकर बुकिंग करा. सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे स्वामींच्या 1 फूट मूर्तीसाठी वस्त्र, सुंदर अशी कंता टोपी. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सध्या कॉल करू नका, कारण मेसेज करा, मेसेज तुम्हाला शॉपचं लोकेशन सुद्धा मिळेल. त्याच बघू शकता सुंदर असा बघा हा एक कलर आहे, प्युअर पैठणी आहे. बघू शकता हा कलर सुद्धा खूप भारी आहे बरं का, प्युअर पैठणीमध्ये आणि कंता टोपी. मिस न करता हा कलर नक्की ऑर्डर करा, कारण खूप सुंदर असा जांभळा कलर आहे आणि घातल्यावरती माऊलींनी खूप भारी दिसतो. बऱ्याचशा ताईंचे पुन्हा पुन्हा ह्याच्यासाठी मेसेज आले होते म्हणून पुन्हा आम्ही बनवलेत बरं का, पण लिमिटेड स्टॉक आहे, फक्त मोजून ह्याच्या 70 शॉल आहेत. तर ज्यांना हवे तरी लवकर बुकिंग करा. व्हिडिओ झाला की आपल्याकडलं मटेरियल स्टॉक आउट होते, सर्वांनाच माहिती आहे. तर सुंदर असं बघा हा सुद्धा कलर आहे वस्त्रामध्ये.
त्याचबरोबर बघू शकता स्वामी समर्थ महाराजांच्या वस्त्रांमध्ये हा एक कलर आहे कांचीपुरम. हे बघा कांचीपुरम सिल्क मध्ये हे सुद्धा एक कलर आहे, बघू शकता खूप सुंदर कलर आहे आणि कंता टोपी जो हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघा सुंदर असा हा पण एक कलर आहे मोरपंखी आणि ग्रे कलर, हा सुद्धा कांचीपुरम मध्ये येतो. ह्याची सुद्धा क्वालिटी उत्तम आहे बरं का. जेव्हा तुम्ही माऊलींना वस्त्र घालाल तेव्हा तुम्हाला कळेल की किती चांगल्या क्वालिटीचे वस्त्र आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा एक कलर आहे सुंदर असा मोरपंखी कलर. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा मोरपंखी कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा ह्या कलरसाठी भरपूर त्यांची इन्क्वायरी आली होती, पण तेव्हा स्टॉक आउट होता, पण सध्या अवेलेबल आहे. कारण हा कलर घातल्यानंतर खूप छान दिसतो बरं का माऊलींना. हे बघा सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे आपल्याकडं. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे, बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा सुद्धा एक कलर आहे पैठणीमध्ये आणि क्वालिटी एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता पैठणीमध्ये हा कलर आहे, क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना हवा त्यासाठी मेसेज करा. स्वामींची 1 फूट मूर्तीचे वस्त्र हे बघा सुंदर असा बघा हा एक कलर आहे, बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. मरून कलर आणि जांभळा कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. फक्त हे 1 फूट मूर्तीचे वस्त्र आहेत बरं का. ह्याच्यामध्ये तुम्हाला 7 आणि 5 इंच सुद्धा बघायला मिळतील. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. सुंदर क्वालिटीचा बघा हा सुद्धा एक वस्त्र आहे पिंक कलर आणि तुम्ही बघू शकता पैठणीची टोपी आहे बघा पिंक कलर आणि पैठणी टोपी. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा.
येते 10 मिनिट.
कॉल केलता का त्या भाभींना?
तू जेवलास का तसंच आहे?
सुंदर असा बघा पैठणीचा ग्रीन कलर आणि रेड कलर हे बघा सुंदर असा बघा पैठणीचा ग्रीन कलर आणि रेड कलर.
10 मिनिटात येते. व्हिडिओ व्हिडिओ लाईव्ह नाही.
ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज, लाईव्ह नाही, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा, नेट प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली येल्लो कलरची शॉल पैठणीमध्ये स्वामींचा आवडता कलर म्हणजे येल्लो कलर. ही कलरची शॉल भरपूर ताईंना हवी असते. नवीन मूर्ती किंवा गुरुवार तुम्ही घालू शकता. अगदी 7 वाराचे 7 रंगाचे 7 वस्त्र सुद्धा खरेदी करू शकता. तर क्वालिटी बघा सुंदर क्वालिटीचे बघा प्युअर पैठणीचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना येल्लो कलर हवा त्यांनी लवकर मेसेज करा.
7 इंच.
फर नाही का?
7 इंच, 11 इंच नाही सर, 7 इंच.
बरं. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही फरचं स्वामींची ज्यांच्याकडे 7 इंच मूर्ती आहे, 7 इंच मूर्तीचं फरचं वस्त्र, 6-7 इंच मूर्तीचं फर वस्त्र. ज्या ताईंना फरचं वस्त्र हवा, एक अगदी व्हाईट कलर आहे तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. पाठीमागे भरपूर ताईंना हवा होता पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हता, पण सध्या स्टॉकमध्ये आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे. क्वालिटी एक नंबर आहे.
त्याचबरोबर बघा अजून सुद्धा कलर खूप आहेत 7 इंचामध्ये तुम्हाला पैठणीमध्ये बघायला मिळतील. तर 7 इंचामध्ये बघा
लाल मोबाईल देखो.
हा एक कलर आहे 7 इंचामध्ये, उत्तम क्वालिटी. ओंकार कोणतरी कॉल करते बरं का, येते शॉपला आहे ना काकू. सुंदर असा बघा हा सुद्धा एक कलर आहे मोरपंखी कलर 7 इंचामध्ये. त्याचबरोबर बघू शकता हा पण एक कलर सुंदर आहे बरं का आणि खूप छान दिसतो घातल्यानंतर माऊलींना. 7 इंच मूर्तीचे वस्त्र आणि प्युअर पैठणी. जशी आता 1 फुटात पैठणी बघितली तर 1 फुटामध्ये बघा हा कलर पैठणीमध्ये सुद्धा 7 इंचामध्ये आम्ही बनवलाय. आणि बघू शकता अस्तरची क्वालिटी, वेलक्रो वगैरे, तर उत्तम क्वालिटीचे वस्त्र फक्त स्वामी मूर्ती आर्ट मध्येच मिळतात. तर बघू शकता कंथा टोपी आणि सुंदर अशी शॉल, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे बघा. सुंदर असा कलर 7 इंचामध्ये मोरपंखी आणि ब्ल्यू म्हणजे निळ्या कलरची, पर्पल कलरची कंथा टोपी बघा किती सुंदर आहे काठपदरमध्ये आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का. पैठणी ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता येल्लो कलर सुद्धा उपलब्ध आहे. प्राइससाठी मेसेज करायचा आहे. येल्लो कलर 7 इंचामध्ये, ज्या ताईंना 7 इंचामध्ये येल्लो कलर मिळाला नव्हता त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. झाले 7 इंचाचे.
झालं थोडंच आहे. आता हे 5 इंच असे आहेत आता 5 इंचामध्ये.
हे काकू हे पण काढा ना,
5 इंच.
त्यातले काढा बरं कलर. 7 इंचामध्ये बघा अजून कलर आपल्याला अवेलेबल आहेत आणि वस्त्र लवकर स्टॉकआउट होतात. ज्या ताईंना स्वामींसाठी वस्त्र हवे आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघू शकता हा एक कलर आहे सुंदर असा आहे बघा, हा पण कलर सुंदर आहे. बॉटल ग्रीन कलर आणि पिंक कलरची टोपी, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. मरून कलर सगळ्यांचा आवडता मरून आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन, 7 इंच मूर्तीचे वस्त्र, ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. एक फुटाचे पण असणार आहे.
आतलं दाखवलं की आपण.
सुंदर असे बघा हा सुद्धा एक कलर आहे आणि खूप छान आहे बरं का आणि एकदम सॉफ्ट आहे बरं का, कारण टोचणारा वगैरे आपल्याकडे कलर आपण ठेवत नाही. कपडा आणि फॅब्रिक स्वामींना घालायचे त्यामुळे उत्तम क्वालिटीचेच आपल्याकडे असतात. हे बघा सुंदर असा कलर, वेल्वेटचं पण घ्या.
कालिका माता मंदिर आहे का तिथे?
झाले ते
कालिका माता मंदिर.
7 इंच वेल्वेट नाही का?
नाही, 1 फुटाचे दाखवा.
हां, हे दाखव.
सुंदर असा बघा हा एक कलर आहे 7 इंचामध्ये. ज्या ताईंना वस्त्र हवे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. हळदी कुंकू वाणासाठी बघा हा पान दिवा आहे आणि खूप छान क्वालिटीचा आहे, कारण दीपदान हे सर्वात महत्त्वाचं दान असतं. कारण आपण जर दुसऱ्याच्या घरामध्ये प्रकाश किंवा नवीन उजेड निर्माण केला तर आपल्या आयुष्यामधला अंधकार दूर होऊन आपल्या आयुष्यात सुद्धा नवीन प्रकाश निर्माण होतो, आपल्या घरामध्ये नवीन उजेड आपल्याला किंवा नवीन दिशा मिळते. त्यामुळे हे बघा हळदी कुंकू वाणासाठी आपल्याकडे हा सुंदर असा पानाचा दिवा उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
हे द्या.
दाखव.
त्याचबरोबर बघू शकता हा सुंदर असा कलर आहे ह्याच्यामध्ये आणि खूप छान कलर आहे बरं का. 1 फूट स्वामी समर्थ महाराजांची वस्त्र, 1 फूट स्वामी समर्थ महाराजांची वस्त्र वेल्वेटमध्ये. कलर बघा, इंग्लिश कलर आहे आणि खूप छान आहे बरं का. आणि ज्या ताईंना हवा तरी लवकरात लवकर मेसेज करा, क्वालिटी उत्तम.
कुठले? हे हे हे.
किती ना? तर 1 फूट मूर्तीसाठी बघा वेल्वेटमध्ये सुद्धा वस्त्र बघू शकता, क्वालिटी एक नंबर. कंता टोपी आणि शॉल हे बघा, कंता टोपी, जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. बऱ्याचशाच ताईंना मार्च महिन्यामध्ये स्वामींना पूर्ण महिनाभर नवीन वस्त्र घालायचे असतात, त्यामुळे बऱ्याचशाच ताईंची मेसेज होते, म्हणून हा व्हिडिओ आहे. बॉटल ग्रीन कलर आणि कंता टोपी, 1 फूट स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा हा कलर आहे जो की पिंक कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सुंदर असा पिंक कलर
आहे हे पण
हा ना बरं. त्यासोबत बघा स्वामींना व्हाईट कलर, सोमवारी घालण्यासाठी 1 फूट मूर्तीसाठी व्हाईट कलर. ह्याच्यामध्ये फर पण आहे आणि वेल्वेट मध्ये सुद्धा आहे. हे बघा फर मध्ये सुद्धा आहे आणि वेल्वेट मध्ये सुद्धा आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे, बघू शकता फर मध्ये वस्त्र 1 फूट मूर्तीसाठी. त्याच बघू शकता हा मोरपंखी कलर आहे, सुंदर असा मोरपंखी कलर. ज्या ताईंना जो कलर हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, सुंदर असा कलर आहे, तुम्ही बघू शकता वाईन कलर आणि खूप छान आहे बरं का, आणि वेगळा आहे काहीतरी, त्यामुळे वेळ न वाया घालवता तर लवकर ऑर्डर करा. हा कलर सर्वांनाच हवा असतो, पण ह्याची क्वांटिटी कमी आहे, त्यामुळे ज्यांना हवा तरी लवकर ऑर्डर करा.
दाखवणार आहे का हे?
काय दाखवलं ना?
नाही ना आता, नाही ना?
नाही. सुंदर असा बघा पर्पल कलर, सर्वांचा आवडता सुंदर असा पर्पल कलर, खास करून नेहा यादव नाशिक, तिला स्वामींना खूप वस्त्र आवडतात घ्यायला. तर व्हिडिओ बघितलं तिचं बुकिंग असतंच, तर तुम्ही सुद्धा स्वामींचे वस्त्र ज्यांना हवे ते लवकरात लवकर बुकिंग करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा नेव्ही ब्ल्यू कलर, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर स्वामींचे 1 फूट वस्त्रामध्ये एवढे कलर अवेलेबल आहेत. तर 5 इंचाचे बघा वस्त्र आपण बघणार आहे. 5 इंच करा का साईडला ठेवून देते, नंतर ठेवा.
नाही, टोप्या जातील.
5 इंचामध्ये बघा पैठणीमध्ये सुंदर अशी शॉल आणि अशी टोपी आम्ही बनवलेली आहे नवीन. 5 इंच स्वामींसाठी बऱ्याचशाच ताईंना हवी आहेत. तर हा बघा सुंदर असा कलर आहे, पोपटी कलर 5 इंचामध्ये.
दोन्ही कलर.
ह्याची टोपी दाखवू.
नाही.
हे बघा, सुंदर असा येल्लो कलर, 5 इंचा मूर्तीसाठी वस्त्र पैठणीमध्ये. सुंदर असं बघा येल्लो कलर. ज्या ताईंना 5 इंच वस्त्र हवे मूर्तीसाठी त्यांनी मेसेज करा. कलर बघू शकता, असे कलर आहेत आणि कलर चार्ट सुंदर आलाय 5 इंचामध्ये.
हा, त्याचा ॲड्रेस लावला.
हे बघा, सुंदर असा रेड कलर, पैठणी, 5 इंच वस्त्र. काहीशी खणामध्ये सुद्धा वस्त्र आहेत बरं का. हे बघा, सुंदर असे खणामध्ये सुद्धा वस्त्र आहेत 5 इंच मूर्तीचे. हे बघा, सुंदर असे 5 इंच मूर्तीचे वस्त्र सुद्धा अवेलेबल आहेत. जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. खालचे पण काढा 5 इंचाचे. हा बघा, सुंदर असा खण, जो हवा त्यासाठी मेसेज करा. एक कलर आहे याच्यामध्ये, हा दुसरा कलर आहे. खणामध्ये बघा, हा तिसरा कलर आहे, रेड कलर, 5 इंच मूर्तीचे वस्त्र, पॅरट ग्रीन कलर, सुंदर असा बघा हा कलर आणि सुंदर असा हा कलर, सुंदर असा बघा हा एक कलर,
बघ ना, सापडत नव्हतं तुमचं शॉप.
सुंदर असा बघा पिंक कलर. कुठून आल्या?
आम्ही आलो वाकड.
जवळच आल्या. पिंक कलर, सुंदर असा पिंक कलर.
विशालनगर.
अच्छा, व्हिडिओ चालू का? सॉरी.
सॉरी.
तुम्हाला घेऊ का? बघा, ह्या ताई वाकडवरून आल्या.
नको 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 नको.
बघा म्हणतात ताई कुठे आहेत? ताई माग. सुंदर असा हा कलर आहे.
दिसतं नको नको नको. काय काय कुठे घेते बाई म्हणून.
सुंदर असा हा पण एक कलर आहे बरं का.
तिने काय काय सांगितलं?
5 इंच मूर्तीचे वस्त्र,
प्लीज घ्यायचं.
हा पण आहे 5 इंच मूर्तीसाठी. आणि सुंदर असा अबोली कलर, जो हवा त्यासाठी मेसेज करा, कारण कलर लवकर स्टॉक आउट होतात, तुम्हाला माहिती आहे. व्हिडिओ झाला की बऱ्याचशाच गोष्टी स्टॉक आउट होतात. स्क्रीनशॉट घ्या. काकू ह्यांना कामाला लावा, आपल्याकडे माणसं कमी आहेत.
येऊ का उद्यापासून?
खरंच या.
कामातली कामं नाही.
हा नाही का?
नाही नाही.
मग या उद्यापासून.
12 ते 5 टाइम असतो.
नाही, तसं नाही घेत आम्ही. मग लय लोक येतात आमच्याकडे कामाला. आमचा टाइम आहे सकाळी 9 ते
काय सगळ्यांना
मी चेष्टा
संध्याकाळी 7.
बोला, आता जॉईन करतो आम्ही.
करते.
हा ना,
कधी?
स्वामींची सेवा म्हणून कामाला नका येऊ.
स्वामींची सेवा म्हणून.
ऐका ना ताई, कोण देते?
हाय हाय, सांगा. आहेत बघा त्या काकू, यांना काय पाहिजे बघा. सुंदर अशी पर्स, हळदी कुंकू वाणासाठी पर्स, तर ऑप्शन बघू शकता, बेस्ट आहे.
कसे डझन आहेत ह्या पर्स?
सुंदर अशी पर्स, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
डझन कसे?
5 नंबरचं.
एक आहे 160 रुपये.
एक 160ला.
हे बघा, सुंदर असा हा खण,
असं डझन क्वांटिटीत नाही.
नाही, भेटेल की भेटेल. तुम्ही हे
सुंदर असा बघा, पण प्राइस फिक्स आहे कारण हळदी कुंकूसाठीच आहे.
मला डझनचा रेट सांगा ना.
डझन आता एक.
हे मला देवघरात असं अंतराला वस्त्र आहेत का खाली असं?
कलर बघा,
हां, आहेत आहेत.
डेली यूजला नाही का?
कलर ऑप्शन बघू शकता सुंदर असा.
म्हणजे असे हे वर्क नको, असं साधं.
नको, हां हां, आहेत ना तसे पण.
हा बघा, हा एक कलर आहे,
हे का?
हां, बॅकमध्ये
हा एक कलर आहे हँड पर्स मध्ये.
मला द्या ना दोन तीन काढून, मला ते घ्यायचं.
हे बघा, हा एक आहे हँड पर्स, ह्याला 2 कप्पे आहेत एकूण.
मला एक द्या, एक जोडी बस द्या.
आणि हा एक कलर आहे. तर हा आपल्याकडे पर्सचे कलर आहेत.
म्हणजे आपल्या रुटीन यूजला, म्हणजे नुसतं अंतरायला.
काकू हे द्या ना.
हा,
हे बघ हे. हो, नुसतं अंतरायला दाखवते.
किती घेऊ डझन?
घ्यायची तिच्या फ्रेंडला.
हा, व्हिडिओ कॉल करून दाखव.
हे बघा असं.
सुंदर असं बघा खण, क्वालिटी एक नंबर आहे हळदी कुंकू वाणासाठी.
नाही, असं नाही, असं एक लंब येतं किंवा मग
हे असं आहे बघा.
हे बघा, कप्पे एकूण 2 आहेत, मोबाईल बसतो, भाजीला चालल्या, बाहेर चालल्या, रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे.
ह्याच्यावर बसेल. बिना टिकली असं सोबर नाही येणार का? कॉटनचा ना
नाही. तो हे जे मिळतात ना तुम्हाला, हे मग असे छोटे आहेत.
हे बघा,
हा, तसं पण चालेल.
कलर ऑप्शन बघा, खूप सुंदर क्वालिटीची ही आपल्याकडे पर्स
असं लंब पाहिजे पण
लंब नाही,
आहे.
हे छान आहे.
फक्त
लंब नाही
असं लंब.
130 रुपये मध्ये तुम्हाला मिळणार आहे. हळदी कुंकू वाणासाठी पण तुम्हाला मिळेल.
माझा देवारा असा आयताकृती आहे, चौकोनी नाही. मग ते दोन टाकायला लागतील.
हे असे तुम्ही दोन टाका असे, हा होऊन जाईल.
ह्याच्यामध्ये काय बिना टेकडीचा आहे का? हे सेम, हे बरोबर आहे माझ्या मंदिरात.
नाही, बिना टिकली नाही, ते टिकलीवालंच आहे.
हे बघा, सुंदर असा हा एक कलर आहे खणामध्ये आणि छान असा कलर आहे, सरस्वती सुद्धा आहे.
आपण चौकोनी आहे, मग कुठं खेळत बसू.
हळदी कुंकू वाण, रिटर्न गिफ्ट किंवा स्वतःसाठी एक सिंगल सुद्धा खरेदी करू शकता.
नाही, हे पण आहे स्वामींना. काय हरकत नाही.
हे पण तेच आहे का सगळे?
नाही, ते स्वामींचे वस्त्र आहे.
हा बघा, सुंदर असा ह्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर आहे हळदी कुंकू वाणासाठी. क्वालिटी एक नंबर, एकूण 2 कप्पे आहेत.
स्वामींना घालायचं.
दोन माप पाहिजे ना.
ह्याच्यामध्ये असेच आहेत तुम्हाला.
असं एवढं लांब काय आहे का बघा मग, काय तर एवढं लांब असेल तर दाखवा.
सुंदर असं बघा, ज्या ताईंना हा हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
हे घालायचं.
रंग बघा सुंदर आहे.
छोटे आहेत.
हा चांगला सँडल चूज केला होता ना.
छोटी साईज आहे.
हा बघा, क्वालिटी एक नंबर. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे.
लंब पण तुम्हाला
सुंदर क्वालिटीची खण
मला असं वाटतं
टिकलीमध्येच भेटणार,
पर्स.
गोल टिकलीची. हा छान वाटतोय.
टिकलीमध्येच भेटतात तुम्हाला.
हे बघा, MDF चं आपल्याकडे हळदी कुंकवाचं वाण आहे, नथ आहे. इथं बघा ओटी सुपारी हळदी कुंकू ठेवण्यासाठी.
हे स्वामींचे वस्त्र आहेत सर्व.
स्वामींचे
क्वालिटी एक
हा, स्वामींना
हे
नंबर आहे.
घालायचे.
हे बरोबर आहे.
ज्या ताईंना हवं त्यांनी
बघा, हे
हा सेट आहे
मेसेज करा.
स्वामींना घालायचं.
का?
हा, घालायचे.
सेपरेट नाही आहे का हे?
नाही, हे टोपी आणि हे वस्त्र असतं.
मला तर हाताळायला लागले.
म्हणजे खाली अंतरायचं आणि टोपी घालायची.
हे स्वामींचं आहे, स्वामींना घालायचं.
हे बघा, फक्त 22
हे उपरणं.
हा, पूर्ण.
रुपयामध्ये तुम्हाला हळदी कुंकवाचं हे वाण 22 रुपयाला आहे.
माझ्याकडे फोटो आणि एवढीशी मूर्ती आहे.
फक्त 22 रुपयामध्ये मिळणार आहे.
मला त्याला काही घालता येत नाही छोट्या मूर्तीला, एवढीशीच आहे.
तुम्ही एक डझन घ्या, 7 घ्या किंवा 5 घ्या.
हे 11 इंच मोठे.
सुंदर क्वालिटी, फक्त 22 रुपये.
हे वेगळं नाही का विकायला? हे बरोबर आहे माझ्या मंदिरात ही साईज.
बघूया ताई, हा कुठला आहे ताई?
हे वस्त्र घालायचे स्वामींना.
हो, सेमच आहे.
काकू हे काय हो,
प्लेन मध्ये आहे, त्याच्यात मोठा पण
मोर हे.
50 आहे ना.
हा, 50.
ए, ही साईज बरोबर आहे ना? मोठी साईज.
हे बघा, 50 रुपयामध्ये तुम्हाला मोराचे हळदी कुंकू करंडे मिळणार आहेत.
हातात घेऊन बघ,
50 रुपये मोर हळदी कुंकू करंडे. हे बघा, फक्त 50 रुपयामध्ये.
असं हातात घे. हे बघ एवढं एवढं.
थंबनेल वरती जाऊ नका. 22 रुपयाचे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे.
हो, एवढ्या हाताला धर, एवढी साईज आहे.
22 रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. हे 50 रुपयाला आहे.
ते नाही माहीत,
नाही नाही,
हे 80 आहे ना काकू?
ते जाऊ दे, पण मग ते
80ला आहे.
एवढीच साईज आहे ना?
आणि हे जे आहे ते 80 रुपयाला आहे.
मोठी पण आहे.
तुम्हाला जे हवं ते घेऊ शकता.
हे 140ला.
आणि 140 रुपयाला हा दिवा आहे, हळदी कुंकू वाण. जे हवं ते ऑर्डर करा.
घेऊन जात आहे.
काकू पाया पडा.
अजून मोठी पण आहे अगं.
हा व्हिडिओ बघून, ए व्हिडिओ बघून सांगितलं.
सुंदर असं बघा हळदी कुंकवाचं वाण. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा.
व्हिडिओ चालू असतो ताई.
50 रुपये, 140 रुपये,
लार्ज आहे.
व्हिडिओ चालू म्हटलं, व्हिडिओ बघून मला पाठवतो तुम्ही.
80 रुपये.
मोठी आहे का?
मोठं, हा.
हा, मग ते सांगताय ना तुम्हाला घेऊ का म्हणून, म्हटलं नको बाई.
हे बघ मग एवढं मोठं आहे.
ए, जास्त मोठा होतो ताई.
हे
तर असं हळदी कुंकवाचं वाण आहे. ज्या ताईंना जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
खूपच आहे.
मोठा आहे हा.
क्वालिटी उत्तम मिळणार.
एवढं मोठं आहे.
आपलं शॉप चिंचवड पुण्यामध्ये आहे. शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता.
तांब्याला लावायचं पण हे बरोबर.
त्याचबरोबर तुम्हाला जे हवं त्यासाठी मेसेज करू शकता. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.
तांब्याला लावायचं.